Hello friends, I am Satish Asaram Varat. My school name is Z P P S Gadewadi. How was this story? I hope you are enjoyed that the giant, selfish giant, this story. Oscar Wilde written a very beautiful story. It is a fantasy story. ही काल्पनिक कथा आहे, आपल्याला कल्पनाच्या दुनियेमध्ये घेऊन जाणारी गोष्ट आहे. खरोखरच सुरुवातीला तुम्हाला ते सुंदर गार्डन पाहून आणि त्या गार्डन मधले वर्णन बघितल्याच्या नंतर, ते गार्डन पाहिल्याच्या नंतर, ग्रीन ग्रास आणि ते सगळे असे वेगवेगळ्या कलरचे वेगवेगळ्या आकारचे फुलं पाहिल्याच्या नंतर, तिथले फ्लावर पाहिल्याच्या नंतर, तिथले मुलं, जसं की तुम्ही प्रत्यक्ष त्या गार्डनमध्ये खेळत आहात, पळत आहात, असं पाहिल्याच्या नंतर तुम्हाला खरंच खूप आनंद वाटला. पण तो आनंद चिरकाल टिकणारा नव्हता. काही कालावधीमध्येच तो सेल्फिश जायंट परत येतो आणि आल्याच्या नंतर पुन्हा तो गफ आवाजामध्ये त्यांना रागवतो, मोठमोठ्याने बोलतो आणि त्या मुलांना हाकलून देतो. ती मुलं परत गार्डनमध्ये येत नाहीत आणि गार्डनची दशा तुम्ही पाहिलेले गार्डन कसं होतंय, ते पूर्ण उद्ध्वस्त होऊन गेलेला गार्डन तुम्ही पाहिलं. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आता पुढच्या गोष्टीमध्ये, पुढच्या स्टोरीमध्ये काय होतंय, आता काय बदल होणार आहे आणि पुढे काय होतंय, तुमचीही उत्सुकता लागून राहिलेली आहे. तर मी पुढची स्टोरी जी आहे तुम्हाला पीपीटीच्या माध्यमातून दाखवतो, तुम्हाला बघायला आवडेल. चला, Standard seventh, subject English. Welcome back. Topic from the Selfish Giant. Remaining part of the story, आपण हा राहिलेला भाग पाहणार आहोत.
चिमणी, धुराडे, त्या ठिकाणची जे कॅसल आहे त्या सेल्फिश जायंटचं, बर्फानी आणि स्नोनी गारांनी त्यांनी सगळं त्याच्यावरती झाकून गेलेलं आहे, पाडलेलं आहे, पडलेलं आहे. ज्या हेल आहेत, हेल म्हणजे गारा, त्या गारांचा वर्षाव खूप त्या गार्डनमध्ये झालेला आहे. आणि तिथला जो वारा आहे, सर्व आवाज, रॅटल, बडबडणे, आवाज करणे, असा खडखडाट, असा आवाज आणि सगळा गोंधळ उद्ध्वस्त प्रकारचं ते गार्डन तुम्ही पाहिलेलं आहे. वेदर, त्या ठिकाणचं जे ऍटमॉस्फिअर, वेदर जे आहे पूर्ण क्लायमेट चेंज झालेलं आहे, हवामान, वेदर मीन्स. तो जो सेल्फिश जायंट आहे, स्वार्थी जायंट आहे, तो किती क्रूरपणे आणि कशा पद्धतीने वागला, तुम्हाला देखील त्याचा राग येत असेल त्या सेल्फिश जायंटचा. पास बाय, मग त्या ठिकाणून शेजारून काही माणसं जात होते. ज्यावेळेस तो सेल्फिश जायंट पाहतोय त्याच्या गार्डन मधलं झालेलं उद्ध्वस्त झालेलं, आणि तो वाट पाहतोय त्या वसंत ऋतूची, पुन्हा अं, तो शरद ऋतू येईल, पुन्हा माझी बाग बहरेल, पुन्हा झाडांना पालवी फुटेल, फुलं येतील, पण काही होत नाही. तो वाट पाहून पाहून थकतो, विचार करतो की का का येत नाहीये, कशामुळे होत नाही, माझ्या स्वार्थीपणा स्वार्थीपणा तर या ठिकाणी नडला नडला नसेल, याच्यामुळे तर हा गोंधळ झाला नसेल. आणि मग त्याच्या लक्षात आलं आणि त्यांनी परत त्याचा मुलं त्या एका होलमधून आल्याच्या नंतर एके दिवशी बघितलं गार्डनमध्ये खेळत असताना आणि आराम करत होता दुपारच्या वेळेला, तर तिथं लिनेट जो एक गाणारा पक्षी आहे तो सुंदर आवाजामध्ये गाणं गात होता. त्याला असं वाटलं की बाजूनी त्या राजा महाराजांच्या त्यामधले संगीत वाद्ये आणि ते संगीतकार वगैरे गाणं म्हणत म्हणतात की काय, अशा प्रकारची त्याला फिलिंग येत होती. आणि तो उठून पाहतोय तर गार्डनमध्ये ते लहान मुलं एका होल मधून खेळताना गार्डनमध्ये दिसले. आणि गार्डन पुन्हा वसंत ऋतू येतोय, पालवी फुटते, फुलं येत आहेत आणि पुन्हा चेंज झालेलं आहे त्या ठिकाणचा ऍटमॉस्फिअर. सीज थांबणे, थांबवणे, डिलिशियस स्वादिष्ट, रुचकर. आपण जेवणाच्या बाबतीत हा शब्द यूज करतो, डिलिशियस. पुन्हा नव्याने त्या ठिकाणचा जो वारा आहे तो वाहायला लागलेला आहे आणि परफ्यूम घेऊन येतोय, सुगंध घेऊन येतोय. परत सगळं थांबलेलं, सीज झालेलं पुन्हा सुरू झालेलं आहे. मग तो जो जायंट आहे तो जायंट त्या खिडकीमधून बघत असताना त्या सगळं हे बदललेलं वातावरण ते पाहतोय आणि मग त्याला पण आनंद होतोय. आणि मग त्याला खरोखरच असं त्याची चूक, त्यांनी केलेलं स्वार्थीपणा लक्षात येतो आणि मग तो त्या केसमेंट मधून पाहत होता तो सगळं दृश्य, दार असलेली खिडकी, केसमेंट म्हणजे.
क्रीप इन, सरपटत आत येणे, ज्या होलमधून ते मुलं क्रीप इन केलं त्यांनी, म्हणजेच सरपटत आतमध्ये ग्राउंडमध्ये आली होती, त्या गार्डनमध्ये आली होती. ट्विटर म्हणजे पक्ष्यांचा आवाज, चिवचिवाट, किलबिलाट पुन्हा त्या गार्डनमध्ये सुरू झाली. अशा प्रकारचं वातावरण तिथे खूप डिलाईट, खूप आनंदी वातावरण, सुखावणे, डिलाईट, सगळेजण झाड, पक्षी, फुलं सगळे डिलाईट झालेत. म्हणजे त्यांना पण भावना आहेत, हे तर आपण सायन्सच्या माध्यमातून शिकलोच आहोत, पण या ठिकाणी या रायटरनं पर्सोनिफाईड केलेला आहे. तो जो अलंकार आहे, ते जे स्पीच आहे, फिगर ऑफ स्पीच आहे, या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने त्याचा वापर केलेला आहे. फारदेस्ट, सर्वात दूरचा. क्राय बिटरली, मोठ्याने रडणे. एक लहान मुलगा त्या ठिकाणी रडत असताना दिसला त्या जायंटला. जायंट ज्यावेळेस दरवाजा उघडून खाली जातोय तर तुझं तो बिटरली, क्राय बिटरली रडत होता, त्याला त्या झाडावरती जाडता जाता येत नव्हतं. आणि तो जायंट जो आहे तो मेल्ट झाला, वितळला आहे. म्हणजे वितळला म्हणजे काय झालाय, त्याच्यातला जो अहंकार, स्वार्थीपणा होता, त्याची जी चूक होती, तो स्वतःला ग्रेट मोठा समजत होता, मला कोणाची गरज नाही किंवा स्वार्थ स्वतःपुरतं पाहत होता, तर तो त्याचं मन परिवर्तन झालंय, मेल्ट झालंय. तो मेल्ट म्हणजे वितळणे. डाऊन स्टिअर म्हणजे जिन्यावरून तो मग दरवाजा उघडून जिन्यातून खाली उतरून गार्डन मध्ये एंट्री करतो. आणि स्टोल अप, त्या जो रडणारा जो मुलगा आहे त्या रडणाऱ्या मुलाच्या पाठीमागे जाऊन उभा राहतोय, नकळतपणे जातोय. फ्लंग राऊंड, दोराने फेकणे, भिरकावणे त्याचा अर्थ होतो. विकेड, लबाड असा दुष्ट असा जो जायंट आहे ते तिथं आल्याच्या नंतर बाकीचे जे मुलं आहेत सगळे पळून जातात त्याला बघून की बाबा आता हा आपल्याला हा रागवेल, मारेल, काहीतरी करल, म्हणून ते घाबरून पळून जातात. पण त्या ठिकाणी तो जो मुलाला त्या झाडावरती वरती चढवतो, प्रिफर करतो, तर त्यांना अधिकच पसंत करायला लागले सगळे. बाकीचे मुलं मुलांनी पण पाहिलं, तो मुलगा त्याच्या गळ्यामध्ये हात टाकून त्याच्यासोबत थांबतोय आणि जायंटचं पण मन परिवर्तन झालंय, मेल्ट झालेला होता तो, वितळून गेलं त्याचं मन. आणि पुन्हा सीझन, वसंत ऋतू असेल, शरद ऋतू असेल, ते परत पुन्हा त्या गार्डनमध्ये यायला सुरुवात झाली. पक्षी पण गाणं गुणगुणायला लागले. आणि जो नॅरेटर आहे, कथन करणारा, तो या स्टोरीमध्ये कथन करणारं जे कॅरेक्टर आहे ते देखील या ठिकाणी दिलेलं आहे. फ्रॉस्ट म्हणजे गोठलेलं जे दव होतं, फ्रॉस्ट गोठलेलं दव पण निघून जातं. हे वाईट गोष्टी या ठिकाणी रायटरनं लिहिलेले आहेत. सीन, नाटकातील अंक, सीन म्हणजे S C E N E.
एंटायर म्हणजे संपूर्ण, पूर्ण संपूर्ण गार्डन असेल, संपूर्ण स्टोरी असेल, म्हणजे एंटायर हा शब्द आपण त्याच्यासाठी यूज करतो. तर आता आपण प्रत्यक्ष जी स्टोरी आहे मागील पाठामध्ये ज्याप्रमाणे पाहिली ती बघूयात. Continue the story. One morning the giant was lying awake bed when he heard some lovely music. It sounded so sweet in his ears that he thought it music be the king musician passing by. It was really only a little linnet singing outside his window, but it was so long since he had heard a bird sing in his garden that it seemed to him to be the most beautiful music in the world. Then the hail stopped dancing over his head, and the north wind ceased roaring, and a delicious perfume came to him through the open casement. I believe the spring has come at last, said the giant, and he jumped out of the bed and looked out. What did he see? He saw a most wonderful sight. Through a little hole in the wall, the children had crept in, and they were sitting in the branches of the tree. In every tree that he could see there was a little child, and the trees were so glad to have the children back again that they had covered themselves with blossoms and were waving their arms gently above the children's head. The birds were flying about and twittering with delight, and the flowers were looking up through the grease, green grass and laughing. It was a lovely scene. Only in one corner it was still winter. It was the farthest corner of the garden, and it was standing a little boy. He was small that he could not reach up to the branches of the tree, and he was wandering all round it, crying bitterly. The poor tree was still covered with forest and snow, and the north wind was blowing and roaring above it. Climb up, little boy, said the tree, and it bent its branches down as low as it could. But the boy was too tiny. And the giant's heart melted as he looked out. How selfish I have been, he said. Now I know why the spring would not come here. I will put that poor little boy on the top of the tree, and then I will knock down the wall, and my garden shall be the children's playground forever. He was really very sorry for what he had done.
So he crept downstairs and opened the front door quite softly and went out into the garden. But when the children saw him, they were so frightened that they all ran away, and the garden became winter again. Only the little boy did not run, for his eyes were so full of tears that he did not see the giant coming. And the giant stole up behind him and took him gently in his hand and put him up into the tree. And the tree broke at once into blossom, and the birds came and sang on it. And the little boy stretched out his two arms and flung them round the giant's neck and kissed him. And the other children, when they saw that the giant was not with any longer, came running back, and with them came the spring. "It is your garden now, little ch- children," said the giant, and he took a great axe and knocked down the wall. And when the people were going to market at twelve o'clock, they found the giant playing with the children in the most beautiful garden they had ever seen. तर मित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट? छान ना? आवडली ना? तर मग तुमच्या मित्रांना पण सांगा. Thank you. How was the story? I hope you liked this story, you enjoyed this story. Thank you, dear student. Next, we will learn workshop from this. We will learn workshop from this story. Now, please answer my question, student. How was the garden?
It was a large, lovely garden with soft green grass.
Where had the giant been for seven years?
The giant had been to visit his friend, the Cornish Ogre. He stayed with him for seven years.
Who were pleased to be in the giant's garden?
Snow and Frost were pleased to be in the giant garden.
Why was the little boy crying bitterly?
The little boy was crying bitterly as he could not reach up to the branches of the tree.
Very good, Harshvardhan. What do you prefer, summer or winter? Why?
I prefer winter because the atmosphere is very pleasant. In winter, the summer is too hot here.
Good. What do the characters in the story prefer?
The characters in the story prefer spring season.
What could be the reason behind their choice?
During spring, the trees blossom, the birds come and fly with happiness, flowers come up through the green grass.
What could be the reason behind their choice?
And everywhere the scene is lovely. This could be reason behind the choice. The winter very cold in the region.
So, dear student, now you will have to answer my questions. Question number one, write a note of thanks from the giants to the children. म्हणजे जायंट कडून तुम्ही स्वतः जायंट आहात आणि त्या मुलांना thank you बोलायचं आहे, असं लेटर तुम्हाला लिहायचं आहे. तुमच्या नोटबुकमध्ये वर्कशॉप दिलेला आहे, तुम्ही जायंटला thanks म्हणायचं आहे असं. आणि इथं आणखीन दुसरं लेटर तुम्ही असं लिहायचं की जायंट कडून तुम्ही जायंट चिल्ड्रनला लेटर लिहितोय आणि thank you की तुम्ही माझ्या गार्डनमध्ये आलात. मग तुम्ही तुम्हाला जे what ever जे लिहायचं आहे ते लिहा आणि त्याप्रमाणे तुम्ही हा क्वेश्चन नंबर फर्स्ट हा सॉल्व्ह करू शकता. Second number, the story given here is a part of a longer story. Read the entire story with the help of Google or book. या ठिकाणी जी स्टोरी दिलेली आहे वाईल्ड यांची, तर ही स्टोरी आहे त्याच्यातला छोटासा भाग आहे, पूर्ण एंटायर स्टोरी नाहीये, संपूर्ण स्टोरी नाहीये. तर याच्यातली जी संपूर्ण स्टोरी आहे तुम्ही पुस्तकाच्या माध्यमातून किंवा गुगलच्या माध्यमातून पूर्ण रीड करावी. तर हा तुमचा वर्कशॉप होता. तर बालमित्रांनो, तुम्ही ही the selfish giant या स्टोरीमध्ये पाहिलेलं आहे. पहिल्या भागापासून तुम्ही ज्यावेळेस ही गोष्ट पाहत होतात तर हा जो सेल्फिश जायंट आहे एका कॅसलमध्ये म्हणजे राजवाड्यामध्ये राहत होता. त्या ठिकाणी समोर एक खूप मोठं असं खूप सुंदर असं गार्डन होतं, खूप सुंदर गार्डन. आणि तिथे तो जो जायंट आहे त्याच्या मित्राकडे भेटायला गेला. तो तिकडेच राहिला सात वर्षे. सात वर्षे राहिल्याच्या नंतर मग तोपर्यंत हे मुलं दुपारची शाळा सुटल्याच्या नंतर त्या गार्डनमध्ये खेळायचे, आनंद घ्यायचे, मस्तपैकी बहरायचे. त्याचबरोबर त्या झाडांना, पक्ष्यांना, तिथल्या फुलांना, सर्वांना त्या मुलांचा लळा लागला होता. एकमेकांसोबत सर्वजण खूप आनंदाने त्या गार्डनमध्ये खेळत होते. असे सात वर्ष आनंदात त्यांचे निघून गेले. वसंत ऋतू नंतर शरद ऋतू, असे ऋतू नंतर ऋतू बदलत जात होते. पानगळती व्हायची, परत नवीन पानगळती यायची.
पान पालवी फुटायची. अशा प्रकारचं सुंदर असं गार्डन त्या ठिकाणी होतं त्या मुलांच्या आणि सर्वांच्या सोबतीनं. पण हे पाच सात वर्षाच्या नंतर तो जायंट आहे तो पुन्हा निश्चित करतो की नाही, मला आता माझ्या राजवाड्यामध्ये, माझ्या कॅसलमध्ये गेलं पाहिजे. And he come back again. When he entered in that garden, तुम्ही पाहिलं की तो ज्यावेळेस एंट्री करतो त्या कॅसलमधून पाहतो तर खूप अशा मोठ्या वृक्ष अशा मोठ्या आवाजामध्ये ज्यावेळेस मुलांना ओरडतो, रागवतो, तर मुलं घाबरून जातात. ते इतके घाबरून जातात, त्या मुलांना भीती वाटते की बाबा हा एवढा मोठा राक्षस आणि अशा प्रकारचा हे. तो सांगतो की this is my garden, my garden means my gardens, हे माझं गार्डन आहे म्हणजे माझं आहे आणि तुम्ही या ठिकाणी इथं अजिबात खेळायला यायचं नाही. आणि त्या मुलांना तेवढं ओरडून मोठ्या आवाजात, रफ अशा क्रूर आवाजामध्ये सांगितल्याच्या नंतर ते बिचारे मुलं घाबरून जातात. मग काय ठरवतात, मग ते चला आपण बाहेर खेळूया. ते रस्त्यावरती खेळतात. रस्त्यावरती खूप डस्ट असते, धूळ असते आणि तो खूप हार्ड पण असतो, कठीण पण असतो. चांगला खेळण्यासाठी त्यांना ती जागा नसते, पण मुलं बा बिचारे बाहेर खेळतात. That poor childrens play out of the garden. पण ते त्यांना तेवढं एन्जॉय होत नाही, आनंद वाटत नाही. त्याचबरोबर गार्डनच्या आतमधली परिस्थिती तशीच होती. ते जी झाडं होते, फुलं होते, पानं होते, त्यांना सुद्धा मुलं नसल्यामुळे दुःख सहन झालं नाही. आणि त्या जायंटने, सेल्फिश जायंटने एवढंच नाही केलं, त्या मुलांना हाकलूनच नाही दिलं, तर त्यांनी त्या गार्डनच्या पूर्ण संपूर्ण भोवती एक भिंत बांधली, जेणेकरून कुणीही मध्ये एंट्री करणार नाही. आणि एक नोटीस बोर्ड लावला की कोणत्याही घुसखोरांना मध्ये घुसखोरी करू नये आणि केली तर त्याच्यावरती गुन्हा दाखल केला जाईल किंवा त्याला दंड दिला जाईल, शिक्षा केली जाईल. मग अशा भीतीपोटी मुलं तर मध्ये गेलेच नाही होते, पण आतमधले फुलं पण बहरायला ती बोर्ड बघून, नोटीस बोर्ड बघून पुन्हा त्यांनी मान टाकली. तुम्ही ते स्टोरीमध्ये पाहिलेलंच आहे. अशा प्रकारे त्या ठिकाणचं वातावरण जे आहे आणि मग जे वाईट लोक आहेत, दुष्ट लोक आहेत, ज्यांना त्याचा फायदा होत होता, म्हणजे या ठिकाणी लेखकाने काहींना वाईट केलेलं आहे, पर्सनोफाईड केलेलं आहे की ज्या गारा आहेत, हेल म्हणजे गारा, स्नो असेल, बर्फ असेल, तर यांनी इतका उच्छाद मांडला होता त्या ठिकाणी, एवढा हाहाकार केला की डिस्ट्रॉइड करून टाकलं, सगळं गार्डन डिस्ट्रॉइड करून टाकलं, सगळं उद्ध्वस्त करून टाकलं. त्या गार्डन मध्ये ते मस्त आनंदाने नाचत होते, पण हे वाईट वृत्तीचे वाईट लोक त्या ठिकाणी आनंद घेत होते. तो सेल्फिश जायंट पाहतो, मग वसंत ऋतूची वाट पाहत होता, काय झालं, कशामुळे येत नाही. अशातच तो एके दिवशी दुपारी दुपारच्या वेळेला ज्यावेळेस झोपी जातो तर तुम्ही पाहिलं बघा, एक पक्षी जो गाणारा, सुंदर आवाजामध्ये गाणारा गात होता. आणि ते ऐकून त्याला असं वाटलं की एखाद्या राजा महाराजांचे जे संगीतकार आहे त्यांची मैफिल चालू असेल आणि तोच आवाज मला ऐकायला येतोय. आणि जायंट जागा झाला आणि त्यांनी उठून त्या खिडकीमधून बाहेर पाहिलं तर बघतोय छोटे छोटे मुलं त्या होलमधून आतमध्ये येत आहेत आणि गार्डनमध्ये आल्याच्या नंतर गार्डनमध्ये सुद्धा बदल होतोय. ते मुलं आल्यामुळे तिथली जे झाडं आहेत, पक्षी आहेत, झाडांना बहर आलेला आहे, पक्षी पण गुणगुणायला लागले, त्यांचा चिवचिवाट किलबिलाट वाढलाय. अशा प्रकारे तिथे बदल झालेला पाहिल्याच्या नंतर गार्डन गार्डन तो जायंट खिडकीमधून पाहत होता. ते दृश्य पाहत असताना एका फारदेस्ट म्हणजे लांबच्या ठिकाणी एका कोपऱ्यामध्ये एक झाड होतं आणि त्या झाडाच्या झाडावर बर्फ पडत होता. तो तेवढ्याच भागामध्ये बर्फ पडत होता, स्नो, आणखीनही तिथं बहरलेलं झाड नव्हतं. ते झाड दुःखी होतं. त्या झाडाच्या समोर एक लहान बाळ होतं, जे की जो चाइल्ड आहे त्याला, लहान मुलाला त्या झाडावरती चढायचं होतं पण चढता येत नव्हतं. बाकीचे सगळे मुलं झाडांच्या फांद्यावरती बसलेले होते, पक्षी गुणगुणत होते, पण या झाडाच्या भोवती बर्फ पडतच होता आणि तिथं तो मुलगा रडत होता, त्याच्या डोळ्यामधून अश्रू येत होते आणि त्या त्यामुळे त्याला जायंट, तो जो सेल्फिश जायंट आहे तोही दिसत नव्हता, ते मुलंही दिसत नव्हते, पण त्याला वरती जायचं होतं. तेवढ्यात त्या जायंटचं मन परिवर्तन झालं, वितळलं की सगळीकडे गार्डन व्यवस्थित सुस्थितीत झालंय, सगळीकडे मुलं हे ब्रँचेस वरती त्या झाडांच्या बसलेले आहेत, याचा अर्थ माझ्याकडूनच ही चूक झालेली आहे. ज्या भागामध्ये तो मुलगा झाडावरती चढला नाही त्या भागात आणखीनही बर्फ आणि गार्डन हे चांगल्या स्थितीमध्ये नाहीये. तर मग तो हळूच पाठीमागून त्या मुलाच्या जातो आणि त्या मुलाला उचलून त्या फांदीवरती झाडात ठेवतो. तर मुलाला खूप आनंद होतो, प्रचंड आनंद होतो आणि तो त्या जायंटच्या, त्या सेल्फिश जायंटच्या, त्या राक्षसाच्या गळ्यामध्ये दोन्ही हात टाकतो, बाहुपाशामध्ये घेऊन त्याचा जो गालाची पापा घेतो. अशा प्रकारे त्या मुला ते करत असताना बाकीचे मुलं घाबरून पळून गेलेले. परत जायंट त्यांना आवाज देतो की या मुलांनो खेळा, हे आपलंच गार्डन आहे. आणि मग तो जायंट पुन्हा त्या मुलांसोबत खेळताना तुम्ही पाहिला. तो जायंट खेळत असताना आजूबाजूचे जे काही दुपारच्या वेळेला मार्केटमध्ये जाणारे लोक होते त्यांनी देखील बघितलं तर खरंच ह्या जायंटमध्ये एवढा बदल का झाला, हा सेल्फी जायंट आता सेल्फी राहिला नाही, मुलांसोबत आनंदाने खेळताना दिसतोय. त्या मुलांना खांद्यावरती डोक्यावरती घेऊन तो खेळताना त्या मुला लोकांनी पण पाहिला आणि खरंच त्या जायंटचं जो स्वार्थीपणा होता त्यांनी तो बाजूला ठेवला, त्याच्यामध्ये मेल परिवर्तन झालं, तो वितळला, त्याचं मन परिवर्तन झालं. आणि अशा प्रकारे तुम्ही पाहिलं की इतरांना ज्यावेळेस मदत करतो आपण त्यावेळेस इतर सुद्धा सुखी होतात, इतर सुद्धा they can get happiness, आनंदी होतात, त्यांना पण आनंद मिळतो आणि त्यांचा आनंद पाहून आपल्याला देखील आनंद मिळतो. तर ह्या स्टोरीमधून we learn lots of things आणि that is a very wonderful and imagine beautiful story. You you know that you learn from this.
stories की आपण आपल्यातला जो स्वार्थीपणा आहे तो जर बाजूला ठेवला आणि आपण इतरांसोबत शेअर केलं, इतरांना मदत केली, इतरांना आपल्याकडचं जे नॉलेज असेल, ज्या काही गोष्टी आहेत ज्या शेअर करता येतील त्या जर आपण निश्चितपणे सगळ्याला मोठ्या मनाने आणि मोकळ्यापणाने जर शेअर केल्या तर निसर्ग सुद्धा आपल्या मदतीला येतो आणि किती आनंदाचं सगळीकडचं आनंदाचं वातावरण होऊन जातं हे आपण पाहिलेलं आहे. तर तुम्हाला ही गोष्ट आवडली आहे तर या ठिकाणी आपण इथेच थांबूया. Thank you.